जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
चिंतामणी ट्रॅव्हल्सची बस पलटी, आठ जण गंभीर, तीस जखमी. चालकाचे नियंत्रण सुटल्याने किनगाव राजाजवळ भल्या पहाटे झाला अपघात. चालकाचे नियंत्रण सुटल्याने पुण्याहून नागपूरकडे जाणाऱ्या चिंतामणी ट्रॅव्हल्स बसला किनगाव राजाजवळ जुन्या मुंबई नागपूर मार्गावर अपघात होऊन तीस प्रवासी जखमी झाले असून यातील आठ प्रवासी गंभीर जखमी आहेत. सकाळी साडेपाचच्या दरम्यान बस चालकाचे नियंत्रण सुटून बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. सदर बस डाव्या बाजूने पलटी झाल्याने व बसला मागील बाजूने दार नसल्याने प्रवासी एक तास बसमध्येच अडकले होते. सुदैवाने अपघातानंतर बसला आग लागली नाही, अन्यथा गतवर्षी समृद्धी महामार्गावर झालेल्या जळीत खाजगी बसच्या अपघाताची पुनरावृत्ती यावेळी होऊ शकली असती. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेने जखमी प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. या अपघातातील आठ जण गंभीर जखमींना जालना येथे तर उर्वरित बावीस जखमींना सिंदखेड राजा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
किती वाजताची घटना आहे?
सहा दहाची.
सहा ना?
सहा दहाची.
ते माग वर नाही नाही तर तिकडं रस्ता नाही जायला पलीकडे.